नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे पहिले 100 सभासद ड्रायव्हर बांधवांचे आयडेंटिटी वाटपाचा कार्यक्रम हेड ऑफिस कुपवाड MIDC, जिल्हा सांगली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे अविनाश पवार मामा ट्रान्सपोर्टचे मालक यांच्या शुभ हस्ते ड्रायव्हर बांधवांना आयडेंटिटी वाटप करण्यात आले व फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी उपाध्यक्ष इरफान बारगीर, महाराष्ट्र संपर्क प्रमुख बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ संचालक तात्यासाहेब घाटगे, परशुराम पाटील, पवन नलवडे, रोहन रसाळ, गजानन शिंदे, बाळासाहेब माने, दिलीप खोत, नितीन सन्नके, तुकाराम साळुंखे, रावसाहेब कोष्टी, अमर जाधव, राजेंद्र कचरे, अफरोज कनवाडे, अरविंद चाकणकर, नालसाहेब वाळवेकर, रतन माने व अनेक चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऑल इंडिया उपाध्यक्ष इरफान बारगीर यांनी सर्वांचे आभार मानले.